रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. जय हरी माऊली, माऊली जय हरी. आज आपण वारकरी संप्रदायातील थोर संत योगिनी मुक्ताबाई यांच्या एका कूट अभंगाविषयी पाहणार आहोत. यांनी जो कूट अभंग लिहिलेला आहे त्यामधल्या एका चरणाचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. संत मुक्ताबाई यांचा जन्म आपेगावला झाला. यांचा कार्यकाल आहे बाराशे एकोणऐंशी ते बाराशे सत्त्याण्णव. अतिशय अल्प असं आयुष्य यांना सुद्धा लाभलं. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, म्हणजे मुक्ताबाई सर्वात लहान, आई वडिलांचं छत्र लहानपणीच हरवलं. ज्ञानदेवांना लोकांनी वाग्बाण मारले आणि ज्ञानदेव निराश होऊन मनाचं आणि झोपडीचं दार लावून आतमध्ये त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं. आणि अशा वेळेला मुक्ताबाईंनी त्यांना बरोबरीने समजावलं. त्यांना समजावण्यासाठी ताटीचे अभंग लिहिले. ताटी उघडा ज्ञानेश्वरा याविषयी आपण पाहिलेला एका अभंगाविषयी. तेव्हा ज्ञानदेवांची समजूत काढली. ज्ञानदेवांना लेखनासाठी संस्कृतामधलं ज्ञान प्राकृतामध्ये आणण्यासाठी स्फूर्ती दिली. अशा ह्या मुक्ताबाई लहान असून थोरांची माऊली झाल्या. या मुक्ताबाई वैशाख कृष्ण दशमीच्या दिवशी तापी आणि पूर्णाचा ज्या ठिकाणी संगम आहे त्या परिसरामध्ये होत्या. पंधरा दिवस त्या परिसरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. वैशाख कृष्ण दशमीला साधारणतः एक वाजून पंधरा मिनिटांनी प्रचंड वादळ, विजांचा कडकडाट त्या ठिकाणी झाला आणि मुक्ताबाई विजेसोबत अंतर्धान पावल्या. त्या परत दिसल्याच नाहीत. आणि ज्या ठिकाणावरून त्या अंतर्धान पावल्या त्या ठिकाणी त्यांचं समाधी मंदिर बांधलं गेलं आणि ते ठिकाण आहे जळगाव जिल्ह्यामध्ये एदलाबाद या ठिकाणी आजचं मुक्ताईनगर, कोथळी गाव किंवा बेहूरगाव, त्या ठिकाणी यात्रा वगैरे भरत असते आणि मुक्ताबाईची वारी करण्यासाठी अनेक लोक मुक्ताईनगरला जात असतात. अशा या संत मुक्ताबाई विजेच्या कल्लोळासोबत, विजेच्या लोळासोबत अंतर्धान पावणाऱ्या विजेसोबत त्या अंतर्धान पावल्या, त्यांनी आपला देह ठेवला थोडक्यात. तेव्हा त्यांची काल एक मे रोजी वैशाख कृष्ण दशमी होती, कालच त्यांची पुण्यतिथी झाली. अशा थोर मुक्ताबाई यांची गुरु परंपरा जर पाहिली तर हे नाथ परंपरेमधले होते. नाथ संप्रदाय अतिशय कमी यामध्ये लोक आहेत. नाथ संप्रदायाची गुरु परंपरा ही या निवृत्तीनाथांपर्यंत, ज्ञानदेव मुक्ताबाईपर्यंत कशी आली ते आपण पाहूया. एका अभंगामध्ये त्याचं वर्णन आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष बोधला कैली प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवे सार चोजविले. तेव्हा आदिनाथ भगवान शंकर अवधूत आदिनाथ यांना गुरु केलं मच्छिंद्रनाथांनी. आदिनाथांनी बोध केला मच्छिंद्रनाथाला, मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाला बोध केला. गोरक्षीचे शिष्य गहिनीनाथ आणि गहिनीनाथांचे शिष्य निवृत्ती आणि निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव, सोपान काका आणि मुक्ताबाई. असा हा गुरुपरंपरा मुक्ताबाईपर्यंत आहे. आणि नाथ संप्रदाय हा कुंडलिनी योग मानणारा संप्रदाय आहे. कुंडलिनी. आणि ह्या कुंडलिनी का आहे तर कुंडलिनी शक्ती ही शरीरामध्ये असते, ती निद्रिस्त अवस्थेमध्ये असते मूलाधार चक्रावर. कुंडलिनी योगाविषयी इंग्रजीमध्ये खूप वाङ्मय आहे, मराठीमध्ये सुद्धा आहे, नाथ संप्रदायामध्ये सुद्धा आहे, परंतु कुंडलिनी शक्ती जागृत करणं हे आपलं काम नाही. मी वाचन केलं त्यावरून सांगतो, याविषयी मी खोलामध्ये जाऊन सांगू शकत नाही आणि सर्वसाधारण माणसाचं, संसारी माणसाचं ते काम सुद्धा नाही कुंडलिनी जागृत करणे. कारण हा योग जसा, हा मार्ग असा आहे की यामधून करायला जाल एक तर होईल भलतंच, याचे अपाय सुद्धा होऊ शकतात, दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात. तेव्हा कुंडलिनी शक्ती जागृत ह्या नाथ संप्रदायामध्ये करणे हा सर्वात मोठं उद्दिष्ट असते. योगी ते आहेत नाथ संप्रदायामधले लोक, आणि योग मार्गाने जाणारी यांची भक्ती आहे. आणि मुक्ताबाई सुद्धा योगिनी होते.
यामध्ये सात चक्र सांगितलेले आहेत. मुलाधार चक्र जे सर्वात खालच्या भागाला गुदद्वाराच्या थोडंसं वरच्या बाजूस असते. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र. आता मणिपूर चक्र असते नाभिस्थानी आणि मुलाधार चक्र गुदद्वाराजवळ, आणि या दोनच्या मध्ये जे चक्र असते त्याचं नाव आहे स्वाधिष्ठान. त्यानंतर अनाहत चक्र जे छातीच्या भागामध्ये असते, विशुद्धी हे असते कंठामध्ये, आणि आज्ञाचक्र दोन डोळ्यांच्या मध्ये असते. त्या कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यानंतर ती खालून वर अशी जागृत होत जाते, एका एका चक्राला स्पर्श करत जाते आणि शेवटी आज्ञाचक्रापर्यंत येते. आणि आज्ञाचक्रापर्यंत आल्यानंतर त्या ठिकाणी म्हणजे तो योगी जो आहे तो सामर्थ्यवान बनतो, ईश्वर पदाला प्राप्त होऊ शकतो. आणि शेवटचं चक्र आहे सहस्त्रार चक्र, जे अगदी डोक्याच्या वरच्या भागामध्ये आहे, त्याला स्पर्श होणं शक्य नाही. त्याला स्पर्श होणं म्हणजे परमात्म्याचंच ते ठिकाण आहे असं आपण म्हणू. तेव्हा असं हे सहस्त्रार चक्र, हे चक्र दिलेलं आहे वेगवेगळ्या वाङ्मयामध्ये. तेव्हा आता येऊया आपण संत मुक्ताबाईंच्या वाङ्मयाकडे. संत मुक्ताबाईचं जे वाङ्मय आहे ते मराठी भाषेचा जर विचार केला तर त्यांनी या वाङ्मयामधून मराठी भाषेला अतिशय समृद्ध असं केलेलं आहे. ताटीचे अभंग आहेत, काही अभ भक्तिपर अभंग आहेत, त्यानंतर काही ओव्या आहेत, त्याचबरोबर काही कूट अभंग मुक्ताईंनी लिहिलेले आहेत. यामधला कूट अभंग आहे एक, जो आपण थोडासा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कूट अभंग असा आहे पहा. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी, थोर नवलाव झाला, थोर नवलाव झाला, वांजे पुत्र प्रसवला, विंचू पाताळाशी जाय, शेष माथा वंदी पाय, बाशी व्याली घाण झाली, देखोनी मुक्ताई हासली. असा हा अभंग आहे. आता याचा शब्दार्थ जर घेतला तर शब्दार्थ असा तो अगदी थोडक्यामध्ये तो सांगता येईल. मुंगी उडाली कुठे? आकाशात. तिने झेप घेतली आणि सूर्याला गिळून टाकलं. अगदी थोडक्यामध्ये सांगतो. आता एक असं पहा, सूर्य, पहिली गोष्ट तर मुंगी हा अतिशय क्षुद्र जीव, ते अवकाशामध्ये झेप घेणं शक्य नाही. समजा झेप घेतली तर सूर्याला गिळलं म्हणतात. सूर्य केवढा, मुंगी केवढी.
सूर्यावरचं तापमान किती, हा सर्व विचार केला तर हे शक्य नाही. अशक्य कोटीमधल्या ह्या सर्व गोष्टी आहेत. सूर्य हे जे विश्व आहे, हे विश्व प्रचंड मोठं आहे. अवकाशाची पोकळी आहे आणि त्यामध्ये अनेक सूर्यासारखे तारे आहेत. आपल्याच आकाशगंगेमध्ये कितीतरी तारे आहेत आणि अशा अनेक आकाशगंगा आहेत आणि या अनेक आकाशगंगां मिळून सूर्यापेक्षाही मोठे तारे काही आहेत. आणि किती आहेत तर महाराजा एकावर बावीस शून्य द्या, त्याच्याहीपेक्षा जास्त असू शकतात, त्याच्याही पेक्षा जास्त असू शकतात. एकावर बावीस शून्य, ती संख्या वाचा, बिलियन ट्रिलियनमध्ये ती संख्या जाते. तेव्हा अब्जावधी तारे आहेत. शंभर बिलियन तर एकाच आकाशगंगेमध्ये असू शकतात. बिलियन म्हणजे एक अब्ज, शंभर अब्ज एकाच आकाशगंगेमध्ये, आपल्याच आकाशगंगेमध्ये असू शकतात. त्या एवढं मोठं हे विश्व आहे. त्यानंतर थोर नवलाव जाहला, वांजे पुत्र प्रसवला. वांजेला पुत्र होणं शक्य नाही, परंतु मुक्ताबाई म्हणतात नवल झालं आणि जिला पुत्र होणं शक्य नाही तिला पुत्र झाला. विंचू विंचू पाताळामध्ये गेला आणि सर्पराज खूप मोठा शेषनाग, त्याच्या डोक्यावर त्यानं पाय दिले. सर्पराजानं त्याच्या पायाशी डोकं ठेवलं. त्यानंतर माशी व्याली, घार झाली. आता हे शक्य नाही. माशी व्याली, माशीचं बाळंतपण झालं आणि तिला काय झाली, घार झाली. आणि हे सर्व पाहून मुक्ताबाईला हसायला आलं. असा हा अभंग आहे महाराजा. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व अशक्य कोटीमधल्या गोष्टी आहेत. हा झाला याचा वाच्यार्थ, शब्दार्थ. आणि कूट प्रश्न म्हटला की यामध्ये रूपक असतात, अनेक अलंकार असतात, उपमा दिलेल्या असतात आणि याचा भावार्थ मात्र वेगळाच असतो. मुक्ताबाईला वेगळंच काहीतरी सांगायचं आहे या अभंगामधून. मग ते वेगळं काय सांगायचं आहे तर पहिलं चरण असं आहे पहा. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी. मुंगी आकाशामध्ये उडाली, तिने आकाशामध्ये झेप घेतली आणि तिनं सूर्याला गिळलं, ग्रहण केलं आणि तरी तिचं अस्तित्व कायम आहे. आता सूर्य, सूर्यावरचं तापमान कोट्यावधी डिग्री सेल्सिअस असते. आपलं पाणी जे असते साधं, या पाण्याचं तापमान असते शंभर डिग्री.
त्यावरच जर हात पडला, ते पाणी जर हातावर पडलं, उकळतं पाणी, पाण्याचं तापमान म्हणजे उकळत्या पाण्याचं तापमान म्हणतो मी, उकळत्या पाण्याचं तापमान शंभर डिग्री सेल्सिअस. या उकळत्या पाण्यामध्ये जरी हात टाकला तरी तो भाजून निघतो. प्रचंड इजा आपल्या त्वचेला होते, आपल्या शरीराला होते. आणि इथे तर मुंगी आकाशामध्ये उडाली काय, तिनं सूर्याला गिळलं काय? नाही, हे शक्य नाही. मग मुक्ताबाईंना काय म्हणायचं आहे? तर या कूट अभंगामध्ये मुक्ताबाई मुंगी कोणाला म्हणतात? तर मुंगी म्हणजे जीवात्मा. आता जीव जीव व आणि जीवात्मा, जीवात्मा असतो का नसतो? तर नक्कीच असतो. हे विश्व जे आहे ज्यामध्ये अब्जावधी तारे आहेत, एकावर बावीस शून्य दिल्यावर त्याच्यापेक्षा जास्त तारे असू शकतात. आणि अशा वेगवेगळ्या आकाशगंगांमधून हे अवकाशामध्ये भ्रमण करत असतात. तर हे अवकाश किती मोठं असेल. आणि मग आपल्या सूर्यमालेचाच विचार केला तर सूर्य मध्यभागी आणि त्याच्या भोवती एक ग्रह फिरत असतात. आपली पृथ्वी त्यामध्ये आहे, गुरु त्यामध्ये आहे, मंगळ त्यामध्ये आहे. तेव्हा हे ग्रह त्यामध्ये फिरतात. त्यानंतर ग्रहाच्या भोवती उपग्रह आहेत, ती त्यामध्ये फिरतात. मग या विश्वामध्ये प्रचंड अशी ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेमुळे हे विश्व सुरू असते. मग ही ऊर्जा आली कुठून? या हे जे मॅटर आहे, हे जे द्रव्य आहे, सूर्याचं असेल, पृथ्वीचं असेल, चंद्राचं असेल किंवा इतर ताऱ्यांचं असेल, हे तयार कोणी केलं? तेव्हा हे जे जे कोणी तयार करणार आहे आणि हे विश्व सतत जे भ्रमण करत राहते, चलनशील आहे, ज्यामध्ये सतत बदल होत असतात, यामागे करता करविता कोण आहे हे सुरू करून कोण दिलं? नंतर ते निसर्ग नियमानं चालत असते. ते हे जे नैसर्गिक शक्ती आहे ती सर्वात मोठी आहे आणि त्यालाच आपण ईश्वर असं म्हणतो. आणि हा जो ईश्वर आहे यापुढे प्रत्येकानं नतमस्तक होणं हे आवश्यक आहेच, कारण याच्या मागे आहेच प्रचंड शक्ती या विश्वामध्ये आहे. आणि ती शक्ती जी ढवळाढवळ करत नाही या विश्वाच्या कारभारामध्ये, फक्त निर्माण करून ठेवलेला आहे आणि निसर्ग नियमानं ते सुरू असते. त्या अशी ही नैसर्गिक शक्ती, ही शक्ती म्हणजे ईश्वर आपण म्हणूया.
जो तुमच्या कारभारामध्ये ढवळाढवळ करत नाही. ग्रहताऱ्यांची गती ही निसर्ग नियमानं बांधलेली आहे, ते सुरू राहतं. आणि मग हे एवढं मोठं विश्व आहे आणि पृथ्वीवर जीवसृष्टी आहे, पृथ्वीवर मानव आहे. अजून तरी दुसऱ्या कोणत्या ग्रहावर मानव आहे हे सिद्ध झालेलं नाही. त्या पृथ्वीवर मानव प्राणी आहे, त्याला बुद्धी मिळालेली आहे, त्याचा विकास होत गेला पिढ्यानपिढ्या, कोट्यावधी वर्ष त्यासाठी लागली आणि आजचा प्रगत असा मानव हा आपण पाहतोय. यामध्ये प्रगती होत आहे, यामध्ये बदल होत आहे. Change, change is permanent. या विश्वामध्ये परमनंट काय असेल तर चेंज आहे, दुसरं काहीही परमनंट नाही. Nothing is permanent without change. तेव्हा आत्मा आहे, कोणताही सजीव घ्या, त्या सजीवामध्ये जोपर्यंत चेतना आहे, जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत त्याला आपण सजीव म्हणतो. आणि चेतना गेली की तो निर्जीव झाला, शरीर निर्जीव होते, ते कुजायला लागते. म्हणजे प्राण हा सर्वात महत्त्वाचा, आत्मा हा सर्वात महत्त्वाचा. आणि हे जे शरीर आहे हे पंचतत्वांनी बनलेलं असते. पंचतत्व कोणते, पंचमहाभूत कोणते, तर पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पंचप्राण यांनी मिळून आपला प्राण बनलेला असतो, आत्मा असतो. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान हे आहेत पंचप्राण. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. नैवेद्य दाखवताना तुम्ही म्हणत असाल ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. तेव्हा हे ते पंचप्राण. तेव्हा पंचप्राण आणि पंचप्राण हे आत्म्याशी संबंधित. आत्मा जो भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे की आत्मा अमर आहे, देह नाशवंत आहे. चेतना शरीरामधली निघून गेली, आत्मा निघून गेला की देह कुजायला लागतो. पंचमहाभूतांनी बनलेला देह पंचमहाभूतामध्ये विलीन होतो, पंचतत्वामध्ये विलीन होतो. आणि आत्मा सुद्धा हा या युनिव्हर्समध्ये, विश्वामध्ये विलीन होतो. तेव्हा मुंगी उडाली आकाशी. मुंगी कशाला म्हटलं तर मुंगी म्हटलेला या जीवात्म्याला, जीवात्मा आपला आत्मा. आणि या आत्म्याला परमेश्वराचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा साक्षात्कार झाला. ज्ञानरूपी अवकाशामध्ये आत्म्यानं झेप घेतली. म्हणजे पहा, या ठिकाणी आकाश कोणतं तर ज्ञानरूपी आकाश, ज्ञान, विश्वाचं ज्ञान, या परमात्म्याविषयी असलेलं ज्ञान, हे ज्ञान आत्म्याला मिळालं आणि या ज्ञानरूपी अवकाशामध्ये आत्म्यानं झेप घेतली. आणि ज्ञानरूपी अवकाशामध्ये झेप घेतल्यानंतर मग काय केलं, म्हणजे या मुंगीनं आता काय केलं तर तिने गिळिले सूर्याशी. मग आता सूर्य कोणता, तर सूर्य म्हणजे प्रखर प्रकाशमान असलेलं असं परमात्म्याविषयीचं ज्ञान, ज्याचं तेज हे सूर्यासारखं आहे असा तो परमात्मा. या परमात्म्याविषयी असलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान या जीवात्म्यानं ग्रहण केलं, जीवाशिवाची भेट झाली आणि ते ज्ञान ग्रहण केलं. म्हणजे मुक्ताबाईंनी म्हटलं की मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी, तिने सूर्याला गिळलेला आहे. म्हणजे परमात्म्याविषयीचं जे ज्ञान आहे सूर्यासारखं तेजस्वी ज्याचं स्वरूप आहे ते ज्ञान ग्रहण या आत्म्यानं केलं. म्हणजेच त्या ज्ञानसागरामध्ये किंवा इथे आकाशाची उपमा दिलेली आहे, ज्ञानरूपी अवकाशामध्ये मुंगीरूपी आत्म्यानं झेप घेतली आणि जो जो ज्ञानाचा प्रकाश आहे, जो सूर्यासारखा आहे, तो ग्रहण केला. जो परमात्मा आहे त्याचं ग्रहण केलं. परमात्म्या परमात्मा आणि आत्मा यांची भेट झाली असं यामध्ये म्हटलेलं आहे. अर्थात या कूट प्रश्नाच्या अर्थाविषयी अनेक वाद म्हटल्यापेक्षा या कूट अभंगाचे अनेक अर्थ संत महात्म्यांनी काढलेले आहेत, अनेक अर्थ काढलेले आहेत. इथे आता मुंगीला माया सुद्धा म्हटलेला आहे. त्यानंतर या मायेनं, मायेच्या वेष्टनामुळे आत्म्याभोवती मायेचं वेष्टन आहे, मायारूपी मुंगी, आणि ती मग या ज्ञानरूपी परमात्म्याला दिसून येत नाही असंही काही लोकांनी म्हटलेलं आहे. परंतु सर्वात जवळचा जो अर्थ वाटतो तो मी सांगण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी. मुंगी हे जीवात्मा आणि तिनं सूर्याला गिळलं म्हणजे ज्ञानरूपी जे प्रकाश आहे त्या प्रका तो प्रकाश मुंगीने ग्रहण केला, म्हणजे जीवात्म्याने ग्रहण केला. आत्म्याला परमात्म्याचं दर्शन झालं. आत्मा आणि परमात्मा हे एकत्र झाले. या मुंगीरूपी जीवात्म्याने ज्ञानरूपी प्रकाश हा ग्रहण केला. आणि हा अर्थ मी का निवडला, मला का सांगावा असा वाटला, याचं कारण मी अगोदरच सांगितलं की मुक्ताबाई ह्या नाथ परंपरेमधल्या आहेत आणि योगिनी होत्या. त्यांनी कुंडलिनी शक्ती जागृत केलेली होती आणि नाथ योगामध्ये हा कुंडलिनी शक्तीशी संबंधित योग जो आहे हा योग सांगितलेला आहे. आणि यामधून मग आत्मा परमात्म्याचं ध्यान त्यांना झालं होतं. त्या अशक्य असलेल्या गोष्टी ह्या घडू शकतात. म्हणजे यामध्ये सांगितलं तसं नाहीच आहे, ते त्यांना म्हणायचंच नाही. थोर नवला वजा आला वांजे पुत्र प्रसवला, हे मुक्ताबाईंना असं म्हणायचं नाही की हो खूप नवल झालं वांजेला पुत्र झाला, असं नाही म्हणायचं त्यांना. तर हे रूपक आहे, रूपक आहे, ही उपमा दिलेली आहे आणि त्यांना सांगायचं आहे ते दुसरंच आहे. जसं इथे मुंगी मुंगी उडाली आकाशी, आता मुंगी आका अवकाशामध्ये झेप घेणं शक्य नाही, तिनं सूर्याला गिळणं शक्य नाही, तसंच हे सुद्धा शक्य नाही. ह्या अशक्यप्राय अशा गोष्टी आहेत आणि ह्या अशक्यप्राय गोष्टी ज्या अशक्य आहेत, होऊ शकत नाहीत, मग तरी का सांगितल्या, तर त्यांनी शब्दार्थ न घेता या ठिकाणी कोळं घातलेला आहे. भावार्थ जाणून घ्यायचा आहे, शब्दार्थ नाही. रूपक आहेत आणि त्या रूपक समजून घ्यायचे आहेत. मुक्ताईंनी रचना केली, तुम्ही अर्थ लावत बसा, तेव्हा हा जो अर्थ आहे याचा गहन असा अर्थ मुक्ताईंना अभिप्रेत असावा, याहीपेक्षा गहन अर्थ अभिप्रेत असावा, त्या असा हा कूट अभंग मुक्ताईचा आहे. माझ्या परीनं मी या पहिल्या चरणाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. चुकलं असेल तर माफी असावी, त्या बरोबर असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगू शकता, चुकलं असेल तेही सांगू शकता. तेव्हा सज्जन हो, जय हरी माऊली. एक वेळा हा अभंग म्हणूया. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी, थोर नवला वजाहला, वांजे पुत्र प्रसवला, विंचू पाताळाशी जाय, शेष माया वंदी शेष माथा वंदी पाय, माशी व्याली घार झाली, माशी व्याली घार झाली, देखोनी मुक्ताई हासली, देखोनी मुक्ताई हासली. तेव्हा हा चार चरणांचा अभंग आहे आणि ज्यामध्ये नाविन्यपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत. रूपक ते आहेत, वेगवेगळ्या उपमांनी हा अभंग आहे, अलंकारिक भाषा यामधली आहे. जो शब्दार्थ आहे, वाच्यार्थ आहे, तो अर्थ या अभंगाचा नाहीच. याचा अर्थ हा भावार्थानं घ्यायचा आहे. हे परत एकदा सांगतो माऊली. जय हरी, जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी, जय हरी माऊली.